सुरुवातीला सगळ्या पत्रकारांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळेजण शॉर्ट नोटीसवर इथं आलात. आपण मला बोलवण्यामागे एकच कारण आहे की आदरणीय अजितदादा 21 तारखेला जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या दौऱ्याला येत आहे. साधारणपणे हा दौरा 3 वाजता ते सावर्ड्याच्या ठिकाणी हेलिकॉप्टरने लँड होतील. सावर्ड्यातून आल्यानंतर जिथे 2-3 ठिकाणी स्वागत करत करत आम्ही बहादूर शेख वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून त्यांच्या तिथे पुष्पहार अर्पण करून तिथून बाईक रॅलीने सभा आपली इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या समोर आहे तिथे येण्याकडे सुरुवात होईल. बाईकची रॅली असेल, त्या माध्यमातून तिथं आल्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार जे आपण नव्याने आता स्मारक बनवलं आहे त्याची पाहणी देखील करतील आणि ते बघितल्यानंतर जसा वेळ तिथे पुढे देवळात जाऊन आपल्याला सभेत स्थानी येतील आणि ते साधारण 1.5 तासाची सभा होईल. 6 वाजेपर्यंत तिथं सभेचं स्थानी असते. त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या महायुतीच्या माध्यमातून तिथे काही लोकांना भेटीगाठी, त्यासंबंधी चर्चा आणि या सगळ्या होतील. जाता जाता सागरला नाना साहेबांच्या तिथे देखील जाणार आहेत, एक्सप्रेसवर मॅडमना भेटतील. त्यानंतर मुस्लिम समाजाच्या हॉलला देखील त्यांची व्हिजिट आहे आणि तिथून 7 वाजता माटे सभागृहामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, त्याचबरोबर शेतकरी आहेत, आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, काजू प्रोसेसिंगशी निगडीत असेल, काही संघटनाने आमच्याकडे सांगितले की आम्हालाही थोडा वेळ हवा. त्यामध्ये नमनचे कलाकार आहेत, त्यांचं एक शिष्टमंडळ येणार आहे आणि इथं असलेले डॉक्टर असतील, वकील असतील किंवा ज्या ज्यांना त्यांच्याशी निगडीत जे जे काम आहे, मग आपल्या त्यामध्ये आपली संघर्ष समिती असेल किंवा ग्लोबल कोकणच्या माध्यमातून असेल किंवा जे जे लोकांना व्यापारी संघटना असेल, ज्यांना भेटायचं असेल, ज्यांना शासनाच्या माध्यमातून काही कामं असतील किंवा अन्य काही असतील, त्या संबंधित सगळ्यांना दादा तिथे भेटणार आहे. त्याचबरोबर महायुतीचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील भेटीसाठी त्यांनी त्या तिथे वेळ दिलेला आहे आणि मुक्काम रात्रीचा करून सकाळी ते परत तिथून त्यांच्या पुढच्या नियोजित दौऱ्यासाठी जाणार.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच आहे ना?
हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनेच आहे. फक्त ते झाल्यानंतर ते सर्व घटक पक्षातील लोकांना किंवा ज्या ज्या सर्वसामान्य ज्याला कोणाला भेटायचं त्यांच्यासाठी भेट रात्री त्या वेळेत ठेवली.
आता त्याच्यावर तुमचे कार्यकारिणीचे आणखी कोण नेते
आता आदरणीय दादांबरोबर दादांच्या प्रमाणे प्रमुख उपस्थिती आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची असणार आहे. त्याचबरोबर महिलांच्या अध्यक्ष चाकणकर मॅडम देखील तिथं या निमित्ताने येणार आहेत आणि त्यांच्यासोबत असलेले राज्याचे पदाधिकारी जे जे लोक वेगवेगळे आहेत त्या संबंधी ते सगळे निगडीत येतील.
तर ती जाहीर सभा होणार आहे.
सांगितलं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार वगैरे घातल्यानंतर इंदिरा गांधी सांस्कृतिक च्या समोर आपली जाहीर सभा त्या संबंधी आहे.
किती वाजता येते?
ती बऱ्यापैकी 4:15ला चालू होईल, 6च्या आत आपल्याला 6पर्यंत चालेल.
म्हणजे फक्त पक्षाचे की महायुतीच्या वगैरे पण बाकी?
नाही, ही जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणूनच आहे, परंतु संवाद साधत असताना सर्व पक्षीयांशी दादा तिथे संवाद साधणार आहे, प्रमुख कार्यकर्त्यांचा देखील ते भेटणार आहे. आता त्याचा 1-to-1 programme लगेचच्या लगेच येईल, त्यांच्याकडून ऑफिशियल आला की मी प्रसिद्धीला आपल्याकडे देतो. साधारण टेंटेटिव्ह मी आता जे सांगितलं त्या पद्धतीने आहे.
त्या दिवशी प्रेस करणार
प्रेसचं भाषण तर तिथं सभेचं होणारच आहे, परंतु प्रेसचं जर असेल तर संध्याकाळीच आपल्याला इथे मी तुम्हाला माटे सभागृहाच्या इथे असेल तर कसं नियोजन आहे ते सांगतो, कारण त्या गर्दीच्या इथं काय प्रेसचं फारसं होणं पॉसिबल नाही. एखादा भेटेल एखादा असेल तेव्हा.
तर या महायुतीत साधारणतः किती लोक सहभागी होतात, कसं काय?
आता आपण प्रमुख पदाधिकारी सगळ्यांनाच तर बोलवलेलं आहे संगमेश्वरपासून, हे तर किती लोक येतात ते त्या दिवशीच कळेल आपल्याला, सगळ्यांना आपण कळवलं आहे.
काय पक्षप्रवेश वगैरे काय आहे?
फार मोठे पक्षप्रवेश आम्ही ठेवणार नाही, कारण शेवटी जे छोटे काय त्या वेळच्या वेळेनुसार जे काय होतील ते होतील, कारण नियमित पक्षप्रवेश आमचे त्या त्या टप्प्यावर चालूच आहे.
वाशिष्ठी नदीचा जो विषय आहे ना, तो त्या दरम्यान तुम्ही काही विजिट ठेवणार आहात का तुम्ही?
वाशिष्ठी नदीचं आपल्याला माझ्या डोक्यात आहे की थोडं प्रेझेंटेशन जर त्यांना देता आलं आपल्याला पॉवर प्रेझेंटेशन, तर मी आता हे सुर्वे साहेब आणि त्यांच्याशी बोलून त्यांना तिथे बोलवणारच आहे.
व्हिडिओ रॅम्प निघाले.
म्हणजे ज्यावेळी आपल्याला संघर्ष समितीला भेटायचं असेल तर काही इश्यू त्यांच्यासमोर असताना ते अधिकाऱ्यांना तिथे आपण बोलवतो. पण एक्झॅक्ट व्हिजिट म्हटलं गाळ काढण्याचा बगडा वगैरे, तर आता गाळ काढायचं काम पण चालू आहे आणि रात्र खूप उशीर होणार आहे, त्यामुळे व्हिजिटचं तसं
मला असं म्हणायचं होतं की ठीक आहे, समिती वगैरे आहे, पण काही शहरातले आणि काही नागरिक येत असतील, त्यांना आपण बोलवायला मिळेल असं काहीतरी एक व्यवस्था ठेवूया.
आपण बोलायला आम्ही तशी ती सुविधा आपण माटे सभागृहामध्ये जे बसणार आहोत 7 ते आणि ते राहणार असल्यामुळे बऱ्यापैकी सगळ्यांच्या तिथे बोलायला मोकळीक संधी.
म्हणजे कसं होईल, केवळ समिती बोलते आणि मग पूर्ण गाव ऐकतं असं नको व्हायला, की मग काही लोकांना ते
नाही, शेवटी कसं असतं, शेवटी त्या विषयात आता समजा आमचे काजूचे प्रोसेसिंगवाले आहेत, त्यांना ते येणार आहेत तिथं. आता ते काजू प्रोसेसिंग संघटना असोसिएशन आहे, त्यालाच आपण सांगतो ना. आणि आपण जनरल पण सांगितले, ज्या अनुषंगाने दादांना कोणाला भेटायचं असेल त्या अनुषंगाने कोणाला सूचना द्यायच्या असतील, कोणाला काय लेखी निवेदन द्यायचे असतील तीही देऊ शकतात.
सर, महायुतीचे नेते याच्यामध्ये सामील होणार आहेत?
ॲक्च्युली डायरेक्ट यात्रा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आहे. आपण मग अशा वेळी पक्षाची भूमिका आणि सगळ्या गोष्टी असतात, त्याला मर्यादा थोडी शेवटी असते. त्यामुळे आपण त्यांना ज्यांना ज्यांना भेटायला येण्याचं त्यांची तिथे मी माटे सभागृहामध्ये व्यवस्था करतो त्या संदर्भात.
ह्या यात्रेचा उद्देश आता पुढील विधानसभा हा एक मुद्दा असेल आणि नाही
केव्हाही ना. आणि लोकजागृती होणं, शासनाने वेगवेगळ्या स्कीम सुविधा केल्या त्याची लोकांपर्यंत माहिती देणं, त्याची जागृती देणं, त्यातल्या काही अडचणी आहेत त्या समजून घेणं. आणि मी असं म्हणणारच नाही ना की उद्याच्या निवडणुकीच्या संबंधी सभा नाही असं नाही असणार, ती असणारच.
नाही, तसा मुद्दा नाही आहे. त्याच्याशिवाय ॲडिशनल काही तुम्ही त्याच्यामध्ये त्या सभेमध्ये मुद्दे
ॲडिशनल जे मुद्दे त्या सभेला संघटनेबरोबर आज आपल्या चिपळूणचा विषय घेतला तर चिपळूण शहर, खेरडी शहर असेल किंवा अन्य गावं असेल, ही बाधित पूर क्षेत्राने होतात. त्यामुळे पुराच्या निगडीत जो जलसंपदाच्या माध्यमातून प्रस्ताव बनवण्याचं काम चालू आहे त्याला प्राधान्याने आणि अर्जंटली बेसवर नियामक मंडळाकडे जाऊन त्याची मंजुरी लवकरात लवकर मिळवण्याचा एक आपला प्रयत्न असणार आहे. एक दुसरी गोष्ट, चिपळूणचा विचार केला तर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची खूप मोठ्या पद्धतीने गरज आहे. आता ती लेवल्स या त्या मी टेक्निकल विषयात काय आता जात नाही. त्याचबरोबर जे लाईटचे विषय आहे, लाईटचे पोल आहेत ते मध्ये अंडरग्राऊंड करायच्या संबंधीचे काही विषय आहेत. त्याचबरोबर काही रस्ते रुंदीकरण होणं देखील गरजेचं आहे, कारण ज्याच्यामध्ये मार्केटची व्यवस्था सुलभ पद्धतीने होणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी दादांना त्याची कल्पना देणारच आहोत. दादांच्या माध्यमातून ग्रॅव्हिटीची योजना महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून जसं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री असेल, रवी चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने 152 कोटीची ग्रॅव्हिटीची पाणी योजना नुसती मंजूर झाली नाही तर ती टेंडरपर्यंत आणण्याचं काम त्या माध्यमातून झालं. मुरादपूरचा पूल असेल, गांधारेश्वरसाठी पर्यटनाच्या माध्यमातून नव्याने 2 कोटींनी 1 कोटी असे 3 कोटीचा आपण तिथं प्रस्ताव आपला वरती गेला. एक 2-4 दिवसात कदाचित त्याला मंजुरी मिळवण्याचा आपला प्रयत्न असणार आहे की गांधारेश्वर आपल्याला चांगल्या पद्धतीने विकसित करायचं आहे. संगमेश्वरचा जर विचार केला मतदारसंघामधला तर तिथं पर्यटनाचा आराखडा आम्ही स्वतः लक्ष देऊन मी स्वतः त्याबाबतचे सगळे व्हिडिओज करण्यापासून तो पर्यटनाचा आराखडा, ज्यामध्ये मार्लेश्वरचं डेव्हलपमेंट असेल, टिकलेश्वर असेल, कसबा असेल किंवा शृंगारपूर असेल किंवा भवानगड असेल, त्याचबरोबर इतर देखील छोटे मोठे गड आहेत, कसब्याला अनेक देवळं आहेत, मुरबाडला पण त्या पद्धतीने आहेत. तर हे सगळं कामाचा आराखडा आम्ही त्यांच्यासमोर त्या दिवशी त्यांनाही बोलवणार आहे, त्यांच्यासमोर प्रेझेंट करणार. आणि हे करत असताना गोवळकोटचा किल्ला असेल, सवतकडा असेल किंवा पर्यटन, कारण शेवटी कोकणात शाश्वत जर आपल्याला उद्योगधंदे वाढवायचे असतील तर ग्रामीण पर्यटन, कृषी पर्यटनाला जोर देणं तेवढंच गरजेचं आहे. आणि मग ह्याला इन्फ्रास्ट्रक्चर जर मोठ्या ताकदीने देऊ शकले शासनाकडून, ज्या पद्धतीने आता होते तो आपल्याला मर्यादा आहे, अजून आपल्याला पूर्ण लक्ष केंद्रित करून ते द्यावं हा आमचा सगळ्यांचा आग्रह असणार.
सर, सुर्वे अधीक्षक अभियंत्यांनी जो प्रेझेंटेशन दिलं आपल्याला सर, तर असं शक्य आहे का तो वैतरणा आणि वाशिष्ठीचा जो संगम होतो तिथे त्यांनी जे एक सांगितले की तिथे आपण 6 किलोमीटरचा कॅनॉल करायचा आहे आणि साधारण तो मला वाटतं 140-150 क्युबिक पाणी त्यातनं डायव्हर्ट होऊ शकतो, तर तिथे व्हिजिट होणं शक्य काय सर अशी?
कॅनॉल नाही, आताच्या ह्याच्यात एवढं पॉसिबल नाही, कारण एवढा वेळ आजच्या उद्याच्या प्रोग्राममध्ये नाही, कारण कंटिन्युएशनमध्ये त्यांच्या असतात. परंतु मी सांगणार आहे की एकदा वेगळा सेपरेट सभा कार्यक्रम न करता एखादी व्हिजिट दिली तर ह्या सगळ्या गोष्टीचं आपल्याला मार्ग काढण्यासाठी त्यांची
तर तो
सर, एकीकडे अजितदादांचा दौरा आहे, दुसरीकडे शरद पवार साहेबांचा पण दौरा असतो. जे काका पुतणे जाहीर सभा आहे.
दोघांच्याही जाहीर सभा आहे.
काय सांगाल एकंदरीत, म्हणजे आता दोघांची जाहीर सभा होत आहे?
नाही. शेवटी एक भूमिका घेतल्यानंतर आपल्याला त्या दृष्टीने आम्ही जात असताना आता आम्ही समोरून कोण येणार नाही किंवा नाही येणार असं म्हणू शकत नाही. त्यामुळे कोणाचा दौरा, प्रत्येकाचे दौरे पुढच्या काळात होणारच आहे. कारण आता तेथे तिकडे पवार साहेबांचा झाला तर इकडे अजितदादांचा होईल, उद्या उद्धव साहेबांचा होईल, उद्या आदरणीय शिंदे साहेबांचा होईल, फडणवीस साहेबांचा होईल. हे निवडणुका आल्या तर हे दौरे चालू राहणारच आहेत. त्यामुळे दुसरा कोणाच्या दौऱ्याबद्दल मी कसं काय बोलू?
सर, ते ह्याच्या बचाव समितीनं आंदोलन केलं, त्याच्यानंतर ते मोडक समितीचा अहवाल आला, त्याच्यावर 2 वर्ष झाली आता, त्याच्यावर किती वेळा सभागृहात चर्चा झाली, त्याच्यावर काय झाले नक्की, आताची पोझिशन काय आहे?
सभागृहात कायमस्वरूपी ज्या ज्यावेळी संधी मिळेल त्या त्यावेळी बोलण्याचा प्रयत्न मी देखील केलेला आहे, आपणही बघितलेला आहे. सभागृहात असं नाही होत की गेला की डायरेक्ट तो विषय नसताना येतो, त्याला काही प्रोटोकॉल असते, सिक्वेन्स असतो आणि त्या संबंधीचा अहवाल जो कसा आहे त्याची छाननी करून तो अजून
नाही, पण तो सेन्सिटिव्ह तर आता 2 वर्ष झाली, त्याचे अतिशय सेन्सिटिव्ह आहे. जेवढ्या वेगानं पैसे दिले गेले गाळ काढायला अजितदादांनी, तेवढ्याच वेगाने याच्या शिफारशी का स्वीकारल्या नाही? अधिकाऱ्यांचाच केलेला अहवाल.
तर त्याचं काय नेमकी झालंय?
अहवाल आणि शिफारसी आणि इम्प्लिमेंटेशन ह्या तीन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता इम्प्लिमेंटेशन करत असताना ज्यावेळी हा जो आपला प्रस्ताव आहे, हा जो प्रस्ताव आपण जर मंजूर करून घेतला उद्या सगळ्या, कारण याला काय एवढा सोपं लगेच उद्या दिला की परवा होणारा काम नाही, याच्या मागे खूप मोठी मेहनत करून आपण तिथपर्यंत जाणार आहोत.
100% बरोबर आहे.
हे आता आपण पाईपाच्या तोंडावर आहोत, याच्या पुढं पाईपाच्या लाईनमधनं जाऊन बाहेर पडायचं आहे. याच्यासाठी प्रचंड संघर्ष पण आपल्याला करावा लागेल, प्रचंड ताकद देखील उभी करावी लागेल आणि प्रचंड फॉलोअप देखील करावं लागेल. आणि त्या सगळ्या गोष्टी करायला मी तरी बांधील आहे, एवढाच मी सांगू शकतो.
नाही, पण 2 वर्ष झाली ना या विषयाला.
हा थोडा वेळ जातो.
सर, एक मिनिट सर.
का त्यांनी 6 महिन्यात त्यांनी घातलेला
काल काल बबन कनवजे यांची पत्रकार परिषद झाली.
एक एक
काल बबन कनवजे यांची पत्रकार परिषद झाली.
आणि तो बचाव समितीत आहेत ना, स्वतःचा बचाव काय नाही
निरीक्षक जे आहेत त्यांचे, ते असं बोलले की जे आमच्यातले गेले होते कामांसाठी त्यांचे नेते शनिवारी येत आहेत, तर ते समजेल आपल्याला काय केलं. अप्रत्यक्ष त्यांनी असं काल बोलताना ते पत्रकार बोलले.
नाही, त्यांनी काय बोलले मी ऐकलं नाही. पहिली गोष्ट, मी आता आलो मुंबईतून, त्यामुळे मी पेपरही डिटेलमध्ये वाचला नाही. मी पेपर वाचीन, त्यांनी काय बोलायचं तो त्यांचा अधिकार आहे, शेवटी तो त्यांचा हक्क आहे. पण त्यांनी छोटी म्हणजे काही गोष्टी ज्या सांगितल्या त्याचं म्हणजे आता मी काय त्या भाषेत बोलत नाही, परंतु माझा मुलगा पवार साहेबांना भेटायला गेला होता तो शैक्षणिकदृष्ट्या गेला होता, तो काय पॉलिटिकल
नाही सर, तो विषय गेलेले परत येतील.
तो विषय झाला ना.
ते त्यांनी जे बोलले की आमच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचं कोणतरी काम करतं असं मला कोणतरी म्हणालं, हे ते
हा, तो विषय
असंच वाक्य बोलले.
बोलले, नाही असं नाही. तर मी म्हणतो हे छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या छोट्या गोष्टी कुठेतरी उगाच त्याची पब्लिसिटी करणं किंवा तशा पद्धतीने करणं असं कोणी नाही. ज्यावेळी अशी हेच नसतं ना, तर आमची दिशा क्लिअर आहे ना.
सर, एक मिनिट. गेल्या वर्षी तुम्ही विकास कामं व्हावीत म्हणून सत्तेची गरज आहे या मुद्द्यावरती दादांकडे गेलात, पण गेल्या 1.5 वर्षभरात तुम्ही समाधानी आहात का या बाबतीत?
निश्चितपणे नुसता विकासापुरता मर्यादित नव्हता, तर अजितदादांचं नेतृत्व हे पुऱ्या महाराष्ट्राला खूप मोठं गरजेचं आहे. तुम्ही बरेच जण दादांशी जवळून येऊन दादांना बरेच जणांना दादा काय हे कळायला थोडा वेळ जाईल, कारण दादा इतका काम करणारा, तुम्ही कधी बाकी मी कोणाशी कम्पेअर कधीच करणार नाही, पण 6 वाजता गेला ते दादा 150 लोकांचं काम तिथं दादा उठून करत असतात.
हा महत्वाचा.
आता तुम्ही म्हणाल उठले तर काय झालं असंही म्हणणार आहे, तो त्याचा त्याचा भाग आहे, कारण बाकी ठिकाणचे अनुभव कसे असतात काय असतात हे ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या. दादा सारखा काम करणारा माणूस ज्याच्या सानिध्यात दादा येतील त्यालाच ते कळतं. काही फक्त एखाद्या वाक्याचा कुठंतरी तो दाखवून त्याच्याबद्दलची प्रतिमा केली जाते. दादा काम करणारा माणूस आहे. दादांचे माझे पण वैयक्तिक खूप मोठे त्या संबंध होते. मला ज्या ज्यावेळी गरज लागली त्या त्यावेळी माझ्या पाठीशी कामाच्या रूपाने राहिल्यामुळे दादांबरोबर विकास काम आणि दादांना त्यावेळची साथ देणं हे माझं त्यावेळी एकदा ठरल्यानंतर त्या निर्णयात काय बदल करण्याचा प्रश्न.
Okay. Sir, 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 Ajitdada Pawar.